मस्त आता संध्याकाळचं टायमिंग झालंय, मस्त काढले फिरले आणि काढल्याच्या नंतर का नाही मग काढला मस्तपैकी चालला होता आम्ही.
कोण काय दे किंवा टोपी घ्या ना. टोपी घ्या.
आजी म्हणल्या चहा पिऊनच जावा. आजीचं कसं की स्वभाव लय प्रेमळ आहे बरं का. आम्हाला दिवसभर त्यांनी पाणी पोच केलं आम्हाला दिवस, आणि खरंच लय चांगलं आहे ते, म्हणजे लय चांगल्या.
खाटे तोडून दिली ते नाही.
किती तर आंबे वगैरे दिले खायला. आता चहा केलाय त्यांनी, चहा ठेवलाय, म्हणायला लागले थांबा. आम्ही म्हटलं नको राहू द्या असू द्या. त्यांनी म्हणायला लागल्या तुम्ही कुठं बार बार आमच्या दारात येणार आहो, हम्म, मग थोडस करू लागा.
ते असं व्हिडिओ बनवतो मी.
अं, चहा ठेवलाय थांबा पिऊन जावा. थांबलाव मग सगळेच जण बसलाव.
केलाय की काय ते सगळंच केलंय.
हे काय इकडं बसले तुमची वहिनी वगैरे, ते आमची नातवंडा फितवंडा सुना, इकडं नात जावाई नातू सगळेच बसलेत. आणि हे आजीचं घर आहे हे, त्यांनी आता बांधणार आहेत घर दुसरं इथंच. अं, सध्या कसं की त्यांना द्राक्षाची बाग वगैरे करायची, त्यामुळं पैसे खर्च करायला गेलेत. पस्तीस चाळीस एकर शेत आहे आजीला, दिसायला भोळी आहे आजी, पैसा लय आहे त्यांच्याकडं, लय कमी लय. एक दिवशी आजी मला दत्तकच घेऊन टाका इथंच राहतो. नाही त्या दिवशी पण आम्ही आलो तर त्यांनी चहा प्यायल्याशिवाय व- जाऊच दिलं नाही. सकाळी पण आल्या आल्या मी पाणी घ्यायला आलो इकडं. आजी म्हणल्या थांब पहिलं चहा पिऊन जा. मी म्हटलं नको नको, पण त्यांनी ठेवलेलं होतं. महिन्याला पन्नास किलो साखर जाते म्हणा, तेवढा चहाच असतोय त्यांच्या घरात. मग कसं की स्वभाव चांगला असल्यामुळं कुणी ना कुणी येत जातंय जात राहतंय.
आणि चहा लय असं आलं कुणी की बिगर चहाचं जाऊन देऊ. आमचं पोरग म्हणत असते कुणी बी जा, चहा आणि तांबर पाणी पाहिजे
उद्या बाबा बोबो.
झालं काय उरका मावशी, आम्हाला लय उशीर
आणि लावी जा.
अन त्यांनी कसं की आहेत चांगला प्रेमळ स्वभाव आहे त्यांचा.
झाला.
मग बसलाव चहा प्यायला. पोरं काय आमची गप बसतच नाही ती, किती पण काय करावं चावी राहिली तर.
आता हे असंच बोलतोय की पण कुठे बी.
आजी मी असंच बोलत असतो, बडबड बडबड तोंडात चालूच असतंय माझं.
लटा मैल झिकरा मैल का.
के तसले केस पिस आपलं ते स्टाईलच आहे. ए, एकदम बिनधास्त स्टाईल.
हो या ना सर.
कमळाचं फुल ठेवलं इथं. सगळं हसल्यामुळं सगळा थकवास निघून जातोय. काय का असं बसला तुम्ही, उठा इथून चहा पिया नाही तुम्हाला. नाही निघत होतो आम्ही, त्यांनी म्हणलं थांबा थांबा थांबा. ए, दे, ए, भेशी मारे ने लेकर म्हशीकडे पळायला लागली ती. कुठं चान फिन कुठलं कुठं जाईल की बाई, जा तिकडं बापा आई बापाकडं. आणि आजी अशी निवांत इकडं बसली, लेकर तिकडं सोडून आपली त्रिशा उड्या मारायली. अय भावांनो, आज पण लाडक्या बहिणीचे अजून डबल पंधराशे रुपये भेटलेले आहेत, त्यामुळं सगळ्या बहिणी लय खुश आहेत, म्हणजे लयच खुश.
काय खावाचा काय?
हे लाडक्या बहिणींनो, तुम्ही तुम्हाला अजून डबल दीड हजार आल्यामुळे तुमची प्रतिक्रिया काय आहे सध्याला? ही तर बाई म्हणती डान्सच करायला लागली, म्हणायला लागली आता त्या पैशाचं मी दागिना करणार आहे.
दारू मागत आहे ऑफिस आम्ही.
ही म्हणती मला ते द्या, पण तिला म्हटलं मी तुला रुपये नाही देणार.
मी काय म्हणायलोय, दोन लग्न जर झाले असते माझे किती भारी झालं असतं. दर महिन्याला तीन हजार रुपये आले असते आणि राशन पाणी भरलं असतं की तीन हजारात आम्ही. हम्म? आजी पण सबस्क्राईब करायला लागली माझ्या चॅनलला. आजीकडं पण मोबाईल आहे असला भला मोठा, लय मोठा.
बाई इथं पिचा घे.
सगळ्या जणी खुश झाल्या. काम करून आलो आम्ही, नेट चालू केलं ना डाटा, तसे मेसेज पडायला लागले धाडा धाडा धाडा. म्हटलं अरे मेसेज कशाचे, मग चेक केलं काय ते प्रधानमंत्री लाडकी काय तसंच आहे ना, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. म्हटलं अरे बापरे, सगळ्यांना सांगितलं ना तुमचे पैसे आले तर सगळ्या बहिणी खुश. चांगलं म्हणजे एक हात मदत मिळाली म्हणायची त्यांच्याकडून आपल्याला. तेला पाल्याचं भागतंय तेवढंच, हा तेवढं बास मदत होती. तरी पण काय तिचं काय मी घेणार नाही या बारीला, तिलाच देणार आहे, कारण ती काय तर घेणार आहे वाटतं, तर घेऊ बापडीचं. इथं आहे तुतू, लय खाल्ला आम्ही इथं झाडावरती. म्हणजे पिकलेलं नाही सध्याला, जे पिकलेले होते ते खाऊन टाकले आम्ही. खाऊ नको बस कर आता. याला काय झालंय काय माहित, अंगावरती सगळे अलर्जी झाल्या. सगळ्याच बहिणी लय खुश झाल्यात. हा एकदम झकास. आजी तिकडं माझे व्हिडिओ बघून एन्जॉय करायली. एक सबस्क्रायबर वाढला आपला. आजीला एवढी सोयाबीन, सोयाबीनच आहे की
साहेब साहेब
किती सोयाबीन आहे बघा. आजी भाव मिळण्यासाठी विकाना गेली. खा, आजीला मस्त भाव मिळाला की विकणार आहे.
ना ना कत बेटा देखा ना तो धस धस तो पर घरे लारा.
नाना गायब हो ना, नाना मला आमची हिंगाई को लाडकी बहीण डबल पिसा आवगे जाऊ, नाही तर सवी तार पिसा आवगे केतो.
हा ओढे आवाज. ए आपण बोबो किती तिथे दात गोळा.
<laughs> आम्ही कालवा केला ना तो पोरगा आमचा पळून गेला तिकडं.
ए तीस तास सोडून बोलायला बे ना आजी किस
ए, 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 ए.
ए पिले नाना गण
जाईल तिकडे बाळा.
मार
ना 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 बोला ना.
चहा पियन बोला नाना.
नाना एवढी चरा ओवडी छे ने
ओढ घेत
गॅस मोठा कर म्हणजे होतंय लवकर गॅस.
ए बटी कांदा घरालीची काय तो बिना कले.
हा नाही गॅस, आज गॅस उडलाय आमचा,
काय नाही काय यार.
आपण
गॅस उडलाय मग कुठं चहात गरम व्हायलाय?
बोलाची बाई तू एक.
गॅस संपला आज. नाही ते
हा बाई.
ए भाऊ आपण आतोळा कत अक्कवड का मेंबर ते
तू तो चार नात काळ लागो भडा.
राधे बाया काय रोज यायला आमच्या घरला काय यायला आला येता
मन ऑटो गॅस
घरी जाऊन काम करा.
येऊन काय तर देऊ दे बा.
आजी इथून जाऊन अजून बाया स्वयंपाक बनवते ती हो.
सहा वाजल्या चहा ठेवायचा मग इथं जवळ येत आहो.
हं. हं, बरं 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 बरं
सहा वाजल्या की चहा ठेवायचा.
सहा वाजता इथं थांबतो काय तू सारा ठेवायला?
सांगा, सांगून ठेवा आम्हाला. लय वेळ बी केलं मी चांगला राहत नाही की चहा दादा.
राहू द्या आजी, सारखं काय तुम्ही एकदा मानपानानं पाजीव लाव बस आम्हाला काय. आणि कुठं चहा प्याय उतर वाटायलय
नाही बाबा, रोज पिऊन जा माझ्यात, रोज जा जी पिऊन झाले की जणू जवळ माझ्या जावारी काढायचो तोवर पिऊन जावा.
मध्ये गॅस आहे का?
आजी किती माणसाने किती एकर काढलंय सांगा हो, दोन एकर काढला का नाही किती नऊ माणसाने?
कर ना की
नऊ माणसानं काम मात्र आमचं तसंच असतंय टकाटक. घ्या लाडक्या बहिणीनो, तोंड गोड करून घ्या, तुम्हाला अजून डबल डबल पैसे भेटलेत म्हणून. मावशी तुमचे आले असतील की चेक करा.
आलेत काय? आलेत म्हण की त्यांचे पण म्हणायला ते की.
हा, आला असता मला नाही तर मिळत बाहेर.
तुम्हाला पण भेटते ती का?
मला शेतकऱ्याची पगार आहे, शेतनावर आहे माझ्या.
हा हा.
शिंदेची पगार आहे, मोदीची पगार आहे मला.
हम्म हम्म हम्म.
आजी अवघे ना.
मला नाही लाडक्या लाडक्या बहिणीचं, माझं वय झालेलं आहे.
ए मी चहा पिणे आजो.
त्यांना सांगितलं की पासष्ट वर्षाच्या आतल्याला, बाहेरच्याला नाही म्हणून सांगितलेलं आहे. हं.
गडबडीनं पटापटा पिऊन घ्या ग बाई.
केलं लोकांनी केलं.
मावशी चहा मस्त झालाय हो.
केलं का?
चहा मस्त आहे म्हणलं, चहा मस्त केलाय.
सगळं मिळतं की बाया मनानं बाळा रे.
छान झालंय मस्त पैकी गोड. सुभ्याव चहा पिणे आजो.
ए एवढ्याला आयो चहा इधर.
आता इथून जायला आम्हाला अजून एक तास लागतंय. इथून पुढं जाऊन मग बाया स्वयंपाक बनवणार आणि आम्ही गप्पा गप्पा ओढणार. काय आम्ही बनवायचं का मग? हा, तसला शॉट नसतोय.
आजी आय आजी दिवस मावळ का मध्ये आमचं
लावलंय वकेल.
सचिन लगा आणि फोन वर.
बाप ही गेल्या.
अगं पिय तू ना सळोई रीती तो खाले ती.
याडी रे हा दाड डुबन काय नाही पिणं डुब माई बार
दाडो कधी दिकारोस तो ना,
ते लेकरू कुठे गेलं बघा हे.
येत ना पिणं
लेकरू कुठे गेलं?
येंड रे त्या अन्न
दाडो कधी दिकारोस नाही आपण.
ए सचिन लगाणी फोन वर ना.
मळे हानु नाही पितो जामत
पुढे खालतो चोप पिऊन
मार याडी बाप जीवते छन मग पाळू काही याडी आहे मार म्हणजे
हानु कोणी गुनी मरी कोणती याडी आणि माई बार पाणी मार आणू कोटरा बाजरे ते मार पाणी वंदाड
बेटा पाळेन काय मर तो काय.
गुन्हे माशी मरी जण हम कोई मुचा काढे का का की हम काही की हम एक याडी छ सरळ केना गे.
माई बार दाड समाळ मेलती नी वर जीवे पर तो खेत ले मुले
कत दियाडी विस्तार सो कोणता
हा पण उके लाग बामण बी जाऊ द्या तुम्हाला दुसरी आई तुमची जीवन आहे म्हणल्यावर कशाला काढणार हम केना.
चालो रे सागऱ्या.
पच आंगड्यावर काढू लागत नाही जी जो
ठेव बाय.
मराठी आंगड्यावर सर म्हणजे
अगं राहू दे, राहू दे, चहा पाहिल्याला काय उपयोग आहे?
लारेर समिती बारक्या तुझी काय
हा?
हा मराठी वाया मोठच आणि वो मायरो मस्त बेम बारक्याच
पच ये दुसरं
चिडो हे रे याडी मन क्या मैं.
कोणीच काढाय कोणी रे चारी पण भाई.
आई कोणी रा चारी भाई माहिती.
हा चला बाय आता निघताव आम्ही. हा.
पिले ना.
पप्पा.